अखेर शेवटी महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे वाघनखे आज दाखल झाले आहेत. ते म्हणजे लंडन येथील व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियममध्ये ठेवण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं वाघनख हे महाराष्ट्रामध्ये आणण्यात आलं आहे. पुरातत्व विभाग आणि कस्टम विभागाच्या सहकार्याने ही वाघनखे मात्र आज मुंबईत आणण्यात आली आहेत. महाराष्ट्राचे सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या पुढाकाराने हे महत्त्वाचं शस्त्र मात्र महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा आलं आहे. मुंबईत दाखल झाल्यानंतर सातारा पोलीस आणि पुरातत्व विभाग विभागाकडून या वाघनख्यांची तपासणी करण्यात आली आणि नंतर ते सातारा येथे नेण्यात येतील. वाघनखे हे सातारा येथे ठेवली जातील अशी माहिती देखील देण्यात येत आहे. या ऐतिहासिक शस्त्राला परत आणण्याचं महत्त्वपूर्ण काम मात्र आता महाराष्ट्राने केलं आहे. शिवरायांचं वाघनख हे उद्या महाराष्ट्रात येणार असून एकोणीस जुलै रोजी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये वाघनख्यांचं भव्य दिव्य सोहळा देखील पार पडणार आहे.